नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. येताना एअरपोर्टवर आपण मेक्सिकन पेसोज काढलेले होते आणि मी तुम्हाला म्हणाले होते की याच्याविषयी मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये डिटेल नक्की सांगेन, तर तोच आजचा हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही हे पेसोज त्यावेळी बघितलेले होते. या पेसोजविषयीच जरा बोलूयात आज, कारण आपण एखाद्या देशात जातो दुसऱ्या देशात तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे तिथलं चलन, जे की आपल्याला घ्यावं लागतं, त्याचा काय दर आहे, कसा काय विषय आहे तो समजून घ्यायला लागतो आणि मग आपण तिथले व्यवहार करू शकतो. तर मेक्सिकोला येण्याचा ज्यावेळी प्लॅन सुरू होता त्यावेळी मी थोडंफार माहिती शोधत होते आणि मला गुगलवर अशी माहिती मिळाली होती की इथं आजही बरेचसे व्यवहार हे नोटांनी, नाण्यांनी होतात, म्हणजे कॅशनी चालतात. तर त्याच्यासाठी तुमच्या सोबत सतत कॅश असणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं मेक्सिकोमध्ये जात असाल तर कॅश नक्की जवळ ठेवा. मग एअरपोर्टवर आल्या आल्या तुम्ही बघितलंच की आम्ही ATM शोधलं आणि तिथून मग आपण कसे पैसे घेतले. ATM मधून तर मिळाले नाहीतच, पण एक काउंटर होतं जिथं आपल्याला $100 दिल्यानंतर ते एक्सचेंज करून मिळालेले आहेत पेसोजमध्ये. तर हे जे मेक्सिकन चलन आहे त्याला मेक्सिकन डॉलर असं सुद्धा म्हटलं जातं, पेसोज असं सुद्धा म्हटलं जातं. आणि डॉलरचं जसं साईन असतं एस आणि मध्ये रेष, तर सेम तसंच या पेसोजचं सुद्धा तेच साईन आहे. आपल्याकडे जसं 100 पैशांचा मिळून 1 रुपया होतो, तर तसंच 100 सेंटाओसचा मिळून 1 पेसो तयार होतो. तर हे सेंटाओसचे जे कॉइन्स आहेत, म्हणजे जसं की आपल्याकडे 50 पैसे वगैरे आता चलनात आहेत की नाही मला माहिती नाही, पण इथं मात्र सेंटाओस हे अजूनही चलनात आहेत. म्हणजे 50 सेंटाओसचं कॉइन जे की अगदी छोटंसं आहे, पावलीसारखं. आणि या सगळ्या नोटा नाणी मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी डिटेल जवळून दाखवणार आहेच आहे, फक्त आधी त्याच्याविषयी थोडीशी माहिती घेऊयात. आता याचा दर कसा काय आहे, म्हणजे किती भारतीय रुपये म्हणजे पेसोज वगैरे ते थोडंसं बघूयात. तर एक मेक्सिकन पेसो म्हणजे साधारण 4.35 भारतीय रुपये असा परवाचा दर होता ज्यावेळी आम्ही इथे आलो त्या दिवशी मी बघितला होता तो. पण आज मी चेक केलं तर एक पेसो म्हणजे 4.25 भारतीय रुपये असा आजचा दर आहे, 4.25 रुपये. म्हणजे थोडक्यात 4 पटीपेक्षा थोडंसं जास्त किंमत आहे या पेसोची. कोणीतरी अशी कमेंट केली होती की इथल्या वस्तूंच्या किमती या रुपयांमध्ये सांगत जा, भारतीय रुपयांमध्ये. मी हे याआधी पण सांगितलेलं आहे, आजही मुद्दाम सांगावंसं वाटतंय की मी कधीच म्हणजे इवन अमेरिकेत जेव्हा आपण व्हिडिओ करते मी, तर त्यावेळी सुद्धा मी कधीच असं सांगत नाही की एवढ्या एवढ्या कोटी रुपयांचं घर आहे किंवा अमेरिकेत एवढ्या एवढ्या रुपयांना दूध मिळतं, कारण रुपयात कन्वर्ट करणं हे मला खूप चुकीचं वाटतं. प्रत्येक देशाचा उत्पन्न आणि खर्च याचा ताळमेळ ठरलेला असतो, तसाच तो इथला सुद्धा आहे. समजा मी इथं दूध आणायला गेले तर इथं 1 लिटर दुधाची किंमत आहे 50 पेसोज. मग याचा अर्थ 212 रुपये असा होत नाही, कारण इथलं इन्कम पण, इथलं उत्पन्न सुद्धा त्या तुलनेनं जास्त आहे आपल्या भारतापेक्षा. समजा भारतातलं ॲव्हरेज इन्कम आपण बघितलं तर गुगलवर सर्च केल्यावर दाखवलं 1,80,000 सरासरी भारतीयांचं उत्पन्न आहे. आणि इथलं जर उत्पन्न सरासरी बघायचं गेलं मेक्सिकनचं तर ते आहे, नोट्स बघून सांगते, तर ते आहे 3,50,000 पेसोज, म्हणजे आपल्यापेक्षा ते कितीतरी जास्त आहेत. तशाच तुलनेत इथल्या वस्तूंच्या किमती सुद्धा आहेत. त्यामुळं प्रत्येक वेळी इथल्या वस्तूंच्या किमती कन्वर्ट करून रुपयांमध्ये सांगणं हे कधीच योग्य होणार नाही आणि कुठल्याच देशातल्या चलनाचं असं कन्व्हर्जन करून सांगणं मला असं वाटतं की योग्य होणार नाही, कारण त्या वस्तूंच्या किमती या इन्कम आणि एक्सपेंडिचरच्या रेशोनुसार, त्या ताळमेळानुसार ठरलेल्या असतात. MSW करण्याच्या आधी माझं MA अर्थशास्त्रात मी MA केलेलं आहे. त्यामुळे ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत की ॲव्हरेज इन्कम किंवा इन्कम एक्सपेंडिचर रेशो किंवा आपण कॉस्ट ऑफ लिव्हिंग म्हणतो, जीवनावश्यक खर्च, ह्या सगळ्यांची बेसिक माहिती असल्यामुळं मी तुम्हाला हे सांगतीये. तर आपण इथल्या वस्तूंच्या ज्या किमती आहेत त्या मी तुम्हाला इथल्याच चलनामध्ये सांगत जाईल, कारण तेच योग्य असणार आहे. आत्ता माझ्याकडे या काही बँक नोट्स आहेत पेसोजच्या, सगळ्या तर नाही आहेत कारण पेसोजच्या सगळ्या नोटा मला मिळाल्या नाहीत. 20 आहे, 200 आहे, 100 आहे, हे मी तुम्हाला जवळून दाखवेन. आणि ही काही नाणी सुद्धा आहेत. तर नाणी जी आहेत तर ती 1, 5, 2, 10, 20, 50 अशी नाणी असतात. आणि या ज्या नोटा आहेत तर त्या सुद्धा 20, 50, 200, 500 अशा या नोटा असतात. याचं मटेरियल जर बघायचं गेलं तर ते पॉलिमर मटेरियल आहे, एकदम प्लास्टिक सारखं हे फाटत नाही. टिकण्याच्या दृष्टीनं किंवा कॉपी सहजासहजी होणार नाही अशा दृष्टीनं हे मटेरियल वापरलेलं आहे. मध्येच थोडंसं ट्रान्सपरंट सुद्धा आहे. आणि नोटांच्या आकाराच्या बाबतीत बोलायचं झालं तर वेगवेगळे आकार आहेत. 200ची नोट आहे ती थोडीशी मोठी आहे, जसं आपल्याकडे असतं तसंच त्या तुलनेनं 100ची नोट थोडीशी छोटी आहे आणि ही 20ची नोट तर अगदीच छोटी आहे. तर असे आकार वेगवेगळे आहेत. मी हे का सांगतेय, तुम्हाला माहितीये की आपल्याकडे पण सेम असंच असतं, पण मी ज्यावेळी डॉलर्सचा व्हिडिओ केला होता, मला असं वाटतं तो व्हिडिओ परत एकदा करावा लागणार आहे, कारण आता त्याला 3-4 वर्ष झाली आहेत तो व्हिडिओ करून. तर ते एक वैशिष्ट्य सांगितलं होतं अमेरिकन डॉलरचं की सगळ्या नोटा या सारख्या आकाराच्या असतात. मग तुम्ही $1ची नोट घ्या नाहीतर $100ची नोट घ्या, त्याचा आकार सारखाच असतो आणि त्याचं डिझाईन पण एकदम म्हणजे थोडक्या कलर्समध्ये, हे आपल्या ह्या कशा नोटा किंवा आपल्याकडच्या ह्या कलरफुल नोटा आहेत तसे US dollars नाही आहेत. म्हणून हे आपल्या आणि इथल्या एकंदरीत व्यवहारातलं, संस्कृतीतल्या काही काही गोष्टी साधर्म्याच्या आहेत असं मी तुम्हाला म्हटलं होतं. त्यापैकी ही पण मला एक गोष्ट वाटते की जी आपल्यात आणि इथे समान आहे. आता या सगळ्या नोटा मी तुम्हाला जवळून दाखवते की याच्यावर कोणाचं चित्र आहे, काय आहे आणि का ती प्रतीकं याच्यावर आहेत ते पण दाखवते.
माझ्याकडे आत्ता या 4 नोटा आहेत, 200, 100, 20 आणि 50 पेसोच्या, आणि ही 5 नाणी आहेत. हे मोठं आहे ते 10चे, 5, 2, 1 आणि 50 सेंटावोजचे. बाकी जी नाही आहेत त्याची तर मी तुम्हाला चित्र दाखवते.
हे सगळ्यात छोटं अर्ध्या पेसोचं नाणं, साधारण आपल्या चाराण्या एवढं आहे. चाराण्या आठवत आहेत ना तुम्हाला? तर तेवढाच त्याचा आकार आहे, फक्त जाडी थोडीशी जास्त आहे. हे नाणं एका पेसोचं आहे, ज्याच्यावर 1 हा अंक आहे, ती त्याची किंमत आहे, साल लिहिलेलं आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला मध्यभागी एक चिन्ह आहे जे मी तुम्हाला सांगेनच. आणि लिहिलेलं असं आहे त्याच्यावर the United Mexican states, स्पॅनिशमध्ये लिहिलंय. हे 2 पेसोचं कॉईन आहे. हे सुद्धा सेम 1 पेसोच्या कॉईनसारखंच आहे. 1 पेसोप्रमाणेच याच्यावरचं चिन्ह सुद्धा सारखंच आहे. गरुड आहे आणि त्यानं सापाला चोचीत धरलेलं आहे. हे 5 पेसोचं कॉईन आहे. याच्यावर पुन्हा एकदा तेच चित्र आहे. ॲझटेक दंतकथेनुसार आलेलं हे चित्र आहे. तर नोपल नावाच्या कॅक्टसवर ते गरुड बसले आणि त्याच्या चोचीत तो साप आहे. ॲझटेक वगैरे हे पुढे संदर्भ मी तुम्हाला सांगत जाईन जेव्हा ती ठिकाणं मी तुम्हाला दाखवेन. मेसो अमेरिकन सिव्हिलायझेशनशी रिलेटेड या गोष्टी आहेत. मला असं वाटतं ही सगळी जी नाणी आहेत हे आपलं 10 रुपयांचं जे नाणं आहे त्याच्यासारखीच दिसणारी आहेत. म्हणजे आत एक वेगळा रंग, बाहेरून वेगळी रिंग अशा प्रकारची. हे 10 पेसोचं नाणं आहे. ही 20 पेसोची नोट आहे आणि जशा आपल्या नोटा असतात ज्याच्यावर काही ना काही देशातला सांस्कृतिक ठेवा किंवा एखादी ऐतिहासिक गोष्ट वगैरे असं काहीतरी चित्र छापलेलं असतं. जसं की 20 रुपयांच्या नोटेवर वेरूळच्या लेण्या आहेत, तसंच इथं या नोटेवर सुद्धा ही चित्र आहेत त्यांच्या देशातल्या ऐतिहासिक घटनांची किंवा जे जे नैसर्गिक इथल्या गोष्टी आहेत ज्या प्रसिद्ध आहेत तर त्यांची अशी ही चित्र आहेत. आणि प्लास्टिकच्या नोटा आहेत या, त्यामुळे त्याचा फील मगाशी म्हणाले तसं तो आहे. आणि तुम्हाला ट्रान्सपरंट पण एक पट्टा आहे तो सुद्धा दिसत असेल. आणि अगदी छोटी अशी ही नोट आहे, 20 पेसोची नोट. ही 100 पेसोची नोट आहे. आपल्याकडे सगळ्या नोटांवर महात्मा गांधीजींचं चित्र असतं, पण इथे वेगवेगळी व्यक्तिमत्व, वेगवेगळी महान माणसं जी होऊन गेलेली आहेत, तर प्रत्येक नोटेवर वेगळ्या व्यक्तीचं चित्र आहे असं दिसतंय. आणि जसं भारतीय रिझर्व्ह बँक वगैरे लिहिलेलं असतं, गव्हर्नरची सही असते आणि त्या नोटेची किंमत लिहिलेली असते, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला या इथल्या सुद्धा नोटांवर दिसत आहेत. ही आहे 200 पेसोची नोट. पण पुन्हा एकदा मला असं वाटतं की या नोटा ज्या आहेत ना आकाराला अगदीच लहान लहान अशा आहेत, त्यामुळं त्या तेवढ्या अशा भारदस्त मला तरी वाटत नाहीत. पण शेवटी ते चलन आहे, शेवटी तो पैसा आहे. म्हणजे असं म्हणतात ना की नोट हा असा कागद आहे जो आपण कचऱ्यात नाही फेकू शकत, त्यामुळे त्याला किंमत आहे, हेही तितकंच खरं. आता जरा गुगल ट्रान्सलेटच्या कॅमेऱ्यातून आपण बघूयात की नोटेवर काय लिहिलंय हे मराठीत आपल्याला दिसेल. आता ते स्पॅनिशमध्ये आहे, तर भाषांतर करतं Google translate. Bank of Mexico मराठीमध्ये आलं. याच्या मागं जंगल आणि फुलपाखरं आहेत, तर त्याची सुद्धा माहिती इथं आपल्याला वाचता येईल. समशीतोष्ण
वनपरिसंस्था मेक्सिको राज्यांमधील मोनार्क बटरफ्लाय बायोस्फिअर रिझर्व्ह, हां, म्हणजे त्याचं ते चित्र आहे. आपल्याला गुगल ट्रान्सलेटचा फारच उपयोग होतोय ना. 500ची, 50ची, अजून 1000 पेसोची यासुद्धा नोटा आहेत. 1000 पेसोच्या नोटेचं जे डिझाईन आहे ते जस्ट 2020मध्ये त्यांनी बदललेलं आहे.
तर असा हा आपला आजचा मेक्सिकन चलनाविषयीचा व्हिडिओ होता. इंटरनेटवर वगैरे मला जी काही माहिती मिळाली या चलनाविषयी तर ती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. तुमच्यापैकी कोणाकोणाला नवीन नवीन देशांचे चलन बघायला, गोळा करायला आवडतं, असा कोणाचा छंद आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही प्रत्यक्षात किती देशांचे चलन बघितलेले आहेत किंवा तुमच्या ते संग्रही आहेत ते सुद्धा सांगा, मला जाणून घ्यायला नक्की आवडेल. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. बाय.